नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठेचाळीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण जाणून घेऊया. या श्लोकात चारशे पंचेचाळीस ते चारशे चोपन्न एकूण दहा नावं आहेत. यज्ञ इज्जो महेज्यश्च क्रतुः सत्रं सतांकतेः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम्. या श्लोकातलं पहिलं नाव यज्ञः. सर्व प्रकारचे यज्ञ हे ज्याचं स्वरूप आहे. श्रद्धापूर्वक ज्याचे यजन होते, म्हणजे ज्याच्यासाठी श्रद्धापूर्वक यज्ञ केले जातात तो परमात्मा, ते परमदैवत म्हणजे यज्ञ. ज्या हवीरद्रव्यानं त्याचं यजन होतं ती सर्व यज्ञ सामुग्री म्हणजे यज्ञरूप परमात्माच. हा यज्ञ या नावाचा अर्थ. दुसरं नाव इज्जः. इज्ज म्हणजे यजन करण्यास योग्य, पूजा करण्यास योग्य, पूजनीय असं परमात्म्याचं म्हणजे विष्णूचं रूप आहे, म्हणून इज्ज हे त्याचं नाव. तिसरं नाव महेज्जः. महान इज्जः इति महेज्जः. सर्व पूजनीय देवतांमध्ये महान असणारा म्हणून महेज्ज असं संबोधलं आहे. चौथं नाव क्रतुः. यूप किंवा यज्ञस्तंभानं युक्त असा जो यज्ञ त्याला क्रतु असं म्हणतात. हे ज्याचं स्वरूप आहे म्हणून क्रतु हे परमात्म्याचं नाव. यज्ञ हा फक्त धार्मिक विधी नाही, तर त्याचा अर्थ व्यापक आहे. श्रद्धेने केलेले कर्म हाही यज्ञच आहे. गीतेतही ज्ञानयज्ञ हा श्रेष्ठ मानलेला आहे.
पाचवं नाव सत्रम. दीर्घकाळ चालणाऱ्या यज्ञाला सत्र म्हणतात किंवा सताम त्रायते इति म्हणजे सज्जनांचे रक्षण करणारा, सत्कार्यांनी जगताचं तो रक्षण करतो म्हणून सत्रम हे त्याचं नाव. सहावं नाव सताम गतेः. सताम गती म्हणजे सज्जनांना, सत्पुरुषांना ज्याच्या प्राप्तीची इच्छा असते किंवा परमात्मप्राप्ती हे ज्यांचं ध्येय असतं त्यांना उत्तम गती, उत्तम मार्ग प्राप्त करून देणारा म्हणूनही तो सतांग गती. सातवं नाव सर्वदर्शी. प्रत्येक जीवाचं कर्म ज्याला माहीत असतं, मनाचे व्यापारही तो जाणू शकतो म्हणून तो सर्वदर्शी, सर्व काही बघणारा. आठवं नाव विमुक्तात्मा. परमात्मा सर्वदर्शी असला तरी तो कुठेही लिप्त नसतो, तो विमुक्त आहे म्हणून तो विमुक्तात्मा. सर्व प्रकारच्या बंधनांपासून तो मुक्त आहे. नववं नाव सर्वज्ञ. सर्वज्ञ म्हणजे सर्व काही जाणणारा. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव ज्ञानमुत्तमम म्हणजे उत्तम ज्ञान. श्रेष्ठ असे वेदांत ज्ञान हे ज्याचे स्वरूप आहे. मोक्षप्राप्तीचे उत्तम ज्ञान हे एक साधन आहे म्हणून ज्ञानमुत्तम हे परमात्म्याचे नाव. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठेचाळीसाव्या श्लोकातल्या यज्ञ, इच्च, महेच्च, क्रतु, सत्र, सतांगती, सर्वदर्शी, विमुक्तात्मा, सर्वज्ञ, ज्ञानमुत्तम या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.